जत मार्केट यार्ड परिसरात तरुणाची निर्घृण हत्या, अनैतिक संबंधातून खून झाल्याचा संशय, दोघांची नावे चर्चेत, एक अल्पवयीन. जत पोलीस ठाणे हद्दीतील जत मार्केट यार्ड परिसरात मंगळवारी पहाटे एका तरुणाचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव मल्लेश सुरेश पुजारी, वय 23, राहणार KEM high school समोरील झोपडपट्टी जत असे असल्याची ओळख पटली आहे. घटनास्थळी प्राथमिक चौकशी केली असता अनैतिक संबंधातून हा खून झाल्याची प्रथमदर्शनी माहिती समोर येत आहे. या प्रकरणात रोहित माने व एक अल्पवयीन या दोघांची नावे संशयित म्हणून चर्चेत आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. घटनेची माहिती मिळताच जत विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक सुद्धा दाखल झाले आहे. या घटनेमुळे जत शहरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस लवकरच गुन्ह्याचा छडा लावतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.